काँग्रेसच्या भारत जोडो अभियानामध्ये अल्ट्रा लेफ्टिस्ट संघटना आहेत असा गंभीर आरोप उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी केलाय आणि याबाबत लवकरच पुरावे सादर करणार असल्याचा दावाही त्यांनी केलाय.
लिखा हुआ है, इसीलिए प्रधानमंत्री जी के लिए ये संविधान खाली है.
झी 24 तासच्या टू the point या मुलाखतीमध्ये त्यांनी हा खळबळजनक दावा केलाय.
वो कहते हैं.
तुम्ही गृहमंत्री राहिलात आणि म्हणून जबाबदारीने तुम्ही ते विधान करलं असं मी तुमच्याकडनं ते तुमच्या स्टेटमेंटला जास्ती गांभीर्याने घ्यावं लागेल. काही संघटना प्रचार करतायत, त्यांच्या काही विघातक कारवायांमध्ये त्यांचा हात आहे असं तुम्ही म्हणतात. गृहमंत्री म्हणून तुम्ही सुद्धा फक्त तुम्ही Devendra Fadnavis भाजपचे नेते म्हणून ते स्टेटमेंट नाही करत, तर ज्यांनी गेल्या 10 वर्षात सर्वाधिक काळ गृहमंत्रालय सांभाळलंय त्यांच्याकडून आलेले स्टेटमेंट्स कुठल्या आधारावर तुमच्याकडे काही त्याच्याबद्दलचे माहिती आहे?
राहुल गांधींनी अमेरिकेत जाऊन जे स्टेटमेंट केलं आणि परवा नागपूरला संविधान बचाव यात्रा काढली आणि लाल संविधानाची कॉपी दाखवली आणि त्या लाल संविधानाच्या कॉपीमध्ये कोरी पानं होती. आणि मी प्रश्न विचारला, लॉजिकल प्रश्न आहे माझा, की आमचं सगळीकडे जे संविधान ठेवलेलं आहे बाबासाहेबांचं ते तर निळ्या रंगाचं आहे, तुम्ही लाल संविधान का आणलं? रंगाला माझा प्रॉब्लेम नाही आहे, लाल आणा पिवळा आणा, पण लालच्या मागचा तुमचा जो हेतू आहे, तुम्ही या सगळ्या अल्ट्रा लेफ्टिस्ट अनार्किस्ट जे ऑर्गनायझेशन आहेत त्यांना त्यांचा सिम्बॉल लाल आहे म्हणून तुम्ही ते लाल संविधान आणलेलं आहे, त्याकरता हे लाल संविधान. बरं ठीक आहे, लाल आणा, आतमध्ये कागद तर ठेवा, संविधानाचं कव्हर आणि आतमध्ये नुसते कोरी कागद, संविधानाचा अपमान नाही आहे. आणि भारत जोडो असंच आहे, नाव भारत जोडो आहे, संघटना भारत तोड आहे. आणि मी गृहमंत्री म्हणून तुम्हाला सांगतो, मी याचे पुरावे देईन, मी याचे पुरावे देईन, लवकरच देईन.
तर ही मुलाखत आपण पाहू शकता आज दुपारी 12 वाजता zee 24 taas.